shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 4 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारला या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. तर माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील रथसप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जात असते. यंदा 4 फेब्रुवारीला ही रथसप्तमी साजरी केली जाणार असून रथसप्तमी सप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांच्या 7 घोड्यांनी पुन्हा वेग घेतला. या कारणास्तव असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने जीवनातील अडीअडचणी अडथळे नष्ट होतात आणि प्रगती गतिमान होते. तर या रथसप्तमीच्या दिवशी व्रत करून सूर्यदेवांची पंचोपचार विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. तर मंगळवारी या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु आपल्याला हा लाल चंदनाचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल आणि 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तर असाच एक लाल चंदनाचा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती आज मी या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी आहे. ज्या प्रकारे चंदनाचा रंग हा लालसर असतो त्याच प्रकारे अगदी सूर्याचा रंग देखील तांबडा लालसर असतो. त्यामुळे या रथसप्तमीच्या दिवशी चंदनाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जात असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सतत अडथळा येत असेल, अपयश येत असेल, यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं काम खूप महत्त्वाचं काम असतं आणि अगदी आपण 100% ते काम पूर्ण होण्यासाठी कष्ट, मेहनत, प्रयत्न देखील करत असतो, परंतु कधी कधी काम आपलं अगदी पूर्ण होण्यास येतं आणि अशा वेळी काहीतरी आपल्याला ऐन वेळेवरती अडचणी निर्माण होतात आणि ते काम पुन्हा आपलं तसं अपूर्ण राहतं. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल किंवा कुंडलीतील सूर्यांची स्थिती ही मजबूत नसेल तर आपलं नशीब हे आपल्याला कधीच साथ देत नाही आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी नशिबाची साथ ही नेहमी आपल्या सोबत असावी यासाठी हे उपाय जे आहे तर ते करायचे असतात. सोबतच त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकर व मुक्त व्हायचं असेल तर हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही अवश्य या दिवशी करू शकता. तुम्हाला या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि या रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केले जातं. परंतु आपल्याला आता या धावपळीच्या काळामध्ये सर्वांनाच प्रत्येक ठिकाणी जाऊन किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला लाल चंदन टाकायचं आहे आणि पवित्र नद्यांचं आपल्याला नामस्मरण करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पिण्याचं आपल्याला चांगलं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये लाल फुलांच्या पाकळ्या किंवा एखादं लाल रंगाचं फूल, थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते लाल चंदन टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना म्हणजे सूर्याला हे जे आपण पाणी घेतलेलं आहे तर याच हे अर्घ्य द्यायचं आहे. जर आपण या दिवशी लाल चंदन पाण्यामध्ये टाकून सूर्याला पाणी अर्पण केलं, अर्घ्य दिलं तर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती जी असते तर ती मजबूत होते आणि आपलं नशीब हे नेहमी आपल्याला साथ देत असतं. आपलं भाग्य चमकू लागतं, आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येत नाही. त्यामुळे या दिवशी हा लाल चंदनाचा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये सतत अडथळे येत असेल, घरामध्ये एखादं शुभ कार्य जे आहे तर ते पूर्ण होत नसेल, जसे की पहा घरामध्ये अगदी लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतील, त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल किंवा कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी करायला गेलं त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला या रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदन जे असतं तर त्या चंदनाचा एक तुकडा घ्यायचा आहे. त्या तुकड्याची तुम्हाला पावडर करायची आहे. ते आपल्याला बारीक आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर तुम्हाला ही पावडर बनवायची आहे. आता लाल चंदनाचं लाकूड देखील असतं बघा, तर ते आपल्याला एखाद्या दगडावरती घासून घेतलं तरी पण चालेल. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला ती पावडर ठेवायची आहे. त्याला गाठ मारून तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही पोटली अशोकाच्या झाडावरती किंवा आंब्याच्या झाडावरती तुम्हाला बांधायची आहे. अशोकाचं झाड आहे तर ते आपल्या vastushasra मध्ये अत्यंत शुभ मानलं जातं. या झाडांच्या पानांचं तोरण जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर घरातील अनेक दोष जे आहेत तर ते दूर होतात. यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि जर रथसप्तमीच्या दिवशी जर आपण अशी पोटली या झाडांवरती बांधली तर सर्व शुभ कार्य जे आहे तर ते नक्कीच पूर्ण होतात. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, जसं की राहू, केतू, शनीचा तुम्हाला त्रास असेल तर सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक समस्या, अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकून राहत नसेल. बऱ्याच वेळा असं देखील होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी फक्त 500 रुपये खर्च करायचे असतात आणि परंतु आपण तिथे गेल्यानंतर आपल्या हातून 1000, 2000, 5000 सहज गतीने ते खर्च होऊन जातात, आपल्याला कळतही नाही. तर म्हणजेच काय, आपल्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला लाल चंदन हे पाण्यामध्ये टाकून त्याचा गंध बनवायचा आहे आणि हा गंध जो आहे तर तो आपल्या नाभीवरती आपल्याला एक टिळक त्याचा टीका लावायचा आहे, आपल्या कंठावरती एक टीका लावायचा आहे. असं केल्याने शारीरिक दोष जे आहेत तर ते नक्कीच दूर होतात. जर आपल्याला कुणी नजरबाधा केलेली असेल, करणीबाधा केलेली असेल तर ती सुद्धा या उपायाने दूर होते. याशिवाय शनी दोषापासून देखील आपल्याला आराम मिळत असतो. सूर्यदेवांच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग हा शांत होतो आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव हा आपल्यावरती होत असतो. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये सतत कलह, भांडण, तंटे, वादविवाद होत असेल, मग ही भांडणं आता घरामध्ये नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल, आई वडिलांची असेल किंवा घरामध्ये एक कुटुंबामध्ये एकोपा टिकून राहत नसेल, तसेच घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती असेल, यामुळे घरामधलं आजारपण जे आहे तर ते संपत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, तर तुम्हाला या रथसप्तमीच्या दिवशी तांब्याची एक छोटीशी पेटी जी असते तर ती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे चांदीची छोटी पेटी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. चांदीची नसेल तर हरकत नाही, तुम्ही तांब्याची एक छोटीशी पेटी घ्या. त्या पेटीमध्ये तुम्हाला लाल चंदन टाकायचं आहे आणि यानंतर ही ती पेटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत जातो. तसेच जर तुम्ही ही पेटी पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवली तर आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारत जाते. व्यवसाय, उद्योग हा आपला चांगला चालू लागतो. जर तुमचा उद्योग, व्यवसाय, एखादं छोटं मोठं दुकान असेल किंवा एखादा बिझनेस असेल किंवा ऑफिस असेल तर तिथल्या डेस्कवरती, टेबलवरती किंवा ड्रॉवर असतात, तर त्या ड्रॉवरमध्ये तुम्ही ही डब्बी जर ठेवली तर तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला यश हे नक्कीच मिळते आणि आपली प्रगती व्हायला हळूहळू सुरुवात होत जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे चंदनाचे, लाल चंदनाचे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते आवर्जून उद्या रथसप्तमीच्या दिवशी करायचे आहे. कारण हे जे योग असतात, ह्या ज्या संधी असतात तर त्या आपल्याला वर्षातून एकदाच मिळत असतात. आणि आता जर हा दिवस, उद्याचा दिवस गेला तर आपल्याला परत या संधीचा लाभ घेण्यासाठी एक वर्षभर आपल्याला वाट बघावी लागेल. कारण अशा ह्या ज्या ठराविक तिथी असतात तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी असतात. तो काळ, वेळ ही खूप महत्त्वाची असते, म्हणून आलेल्या संधीचं आपल्याला सोनं करायचं असतं, सेवा करायची असते आणि आपल्याला त्या सेवेचा, उपायांचा फायदा करून घ्यायचा असता. आपण जर कधी अशा छोट्या मोठ्या सेवा केल्या, उपाय केले तर आपल्याला त्या सेवेचा, संधीचा फायदा नक्कीच होतो आणि सेवेचं फळ एक दिवस लेट का होईना परंतु आपल्याला उशिरा जरी उशिरा मिळतं परंतु ते चांगलं असतं आणि ते लांब टाईम आपल्याला टिकत असतं. त्यामुळे आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे, उपाय देखील करायचे आहे आणि कोणतेही उपाय हे मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला उपाय करायचे असते तरच आपल्याला त्या सेवेचं, उपायांचा फायदा होत असतो. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी सर्वांनी उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.